ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. कलियुगी अवतार स्वामी हा एक अनंत ब्रह्मांडाचा खरा नायक. निज कृपा बळे उद्धारिले लोक, पापी पतितांसी झाला तारक. निर्गुण निराकार परब्रह्म खरा, घेतो भक्तांसाठी सगुण अवतार. देवदानव वंदिती दातारा, मुनिजन ज्यांच्या ध्यानी निमग्न खरा. श्री सागर निवासी श्री गुरुजाना, अलख निरंजन योगीरायांचा राणा. कलियुगात विश्वकल्याणाकरता अवतार धारण करून श्री स्वामी समर्थ या नावाने बद्ध केले असले तरी श्री स्वामी समर्थ या नाममुद्राची व्याप्ती खूपच मोठी आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाला व्यापून टाकणारी आहे. श्री स्वामी समर्थ या नाममुद्रेमध्ये तीन घटक आहेत आणि त्यातील पहिला घटक म्हणजे श्री. श्री म्हणजे लक्ष्मी. दुसरा घटक म्हणजे स्वामी. स्वामी म्हणजेच मालक, अर्थात लक्ष्मीचा मालक मूळ पुरुष श्रीसागर निवासी शेषाशयनी महाविष्णू. तिसरा घटक म्हणजे समर्थ आणि समर्थ म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांडे निर्माण करून त्याचे लालन पालन करण्यास सक्षम असलेला श्री स्वामी समर्थ महाराज लक्ष्मीपती महाविष्णू आहेत. अखिल ब्रह्मांडाचे कल्याण करणारी दिव्य अग्निबीज शक्ती असून बिंदरूप विश्वरूप विश्वात्मा प्रकृती पुरुष आहेत. पृथ्वीवर वाढलेला अधर्माचा भार उतरवण्यासाठी, धर्म संस्थापन करण्यासाठी आणि विश्वकल्याणाकरिता ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज देहरूपाने कलियुगात चैत्र शुद्ध तृतीयाला गुरुवार शके 340ला हिमालयाच्या उत्तरेला भरतखंडात सुकुमार रूपाने प्रगट झाले. नंतर पुन्हा इसवी सन 1149ला हस्तिनापुरापासून 12 कोस अंतरावर असलेल्या छेली गावात धरणी दुभंगून अष्टवर्णीय बालमूर्ती रूपात या ब्रह्मांडनायक आपल्या स्वमर्जीने मनुष्य देह धारण करून प्रगट होऊन नंतर कर्दळी वनातून पुन्हा प्रगट झाले. आपल्या अवतार कार्यात अनेक पूर्वजन्माच्या योगभ्रष्ट योग्यांच्या बद्धजड जीवांचा उद्धार त्यांनी केला. आजही या विश्वाला स्वामी तुमची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.